अधिवेशनाच्या अगदी पूर्वसंध्येला राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. मुख्यमंत्री devendrafadnavisांनी आपल्या एकोणचाळीस मंत्र्यांना शपथ दिली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्या मंत्र्या मंत्र्यांना शपथ दिली. परंतु या मंत्रिमंडळामध्ये devendrafadnavisांनी मराठवाड्यातील लातूर आणि उस्मानाबाद या दोन जिल्ह्यांना मात्र ठेंगाच दाखवला. या दोन जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं चांगलं अस्तित्व असताना, खास करून लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं चांगलं अस्तित्व असताना, लातूर जिल्ह्यामधून भारतीय जनता पार्टीने आपल्या एकाही आमदाराची राज्याच्या मंत्रिमंडळात वर्णी लावली नाही. ती का लावली नाही? कुठलं कारण असं आहे की ज्या कारणामुळं लातूर आणि उस्मानाबाद या दोन जिल्ह्याला ठेंगा दाखवावा लागला? या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश होईल किंवा लातूर जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून एखादं मंत्रीपद मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा सर्वांनाच होती. त्यातही लातूर जिल्ह्यातले सर्वात भारतीय जनता पार्टीचे सिनियर किंवा ज्येष्ठ mantri संभाजी पाटील निलंगेकर यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल असं वाटत होतं. तशी चर्चाही होती, कारण गेल्या वेळेलाही जेव्हा अडीच वर्षाचा कार्यकाल महायुतीचा राहिला त्या कार्यकालामध्ये संभाजी पाटील निलंगेकरांना devendrafadnavisांनी संधी दिली नाही, तर या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश होईल असं जिल्ह्यातल्या लोकांना वाटत होतं. किंवा संभाजी पाटील यांना बाजूला ठेवायचं आहे असं जर ठरलं असतं तर abhimanyupawar हे औशाचे जे amadar आहेत आणि अतिशय कर्तव्यदक्ष असे amadar आहेत, त्यांनी खूप मजबूतीनं तालुका बांधला आणि तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये विविध विकासाची कामं घडवून आणली आहेत. त्यांना राज्य मंत्रिमंडळात किंवा मंत्रिमंडळामध्ये किमान rajyamantri पदावरती त्यांची नियुक्ती होईल अशा पद्धतीची चर्चा होती. किंबहुना या दोघांनाही जर टाळायचं असेल तर रमेश कराड, जे की विधान परिषदेचे amadar असताना त्यांना विधानसभा लढवावी लागली किंवा लढवण्याचा आदेश दिला आणि तुमच्या मंत्रिमंडळात नंबर लावू किंवा वर्णी लावू अशा पद्धतीचं आश्वासन त्यांना देऊन त्यांना विधानसभेच्या मैदानामध्ये पाठवलं. त्यांनी धीरज देशमुख या बलाढ्य उमेदवाराचा पराभव लातूर ग्रामीणमधून केला आणि हा पराभव केल्यानंतर किमान रमेशप्पा कराडांना तरी devendrafadnavis आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देतील अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. मात्र जेव्हा मंत्रिमंडळाची यादी समोर आली तेव्हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे amadar बाबासाहेब पाटील यांची अहमदपूर तालुक्यातून त्यांची वर्णी लागली किंवा अजित पवार आणि बाबासाहेब पाटील यांना संधी दिली, परंतु भारतीय जनता पार्टीने मात्र लातूर जिल्ह्यातल्या एकाही आमदाराला, या तीन आमदार असताना त्यांना संधी दिली नाही. किंवा मागे न्यूज चॅनल्स किंवा काही वर्तमानपत्रामध्ये archanataipatil Chakurkar यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती. ते लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून पराभूत झाले असल्या तरी त्यांना एक लिंगायत चेहरा, एक महिला चेहरा किंवा शिवराज पाटील घराण्यातील वारस म्हणून त्यांची विचार होऊ शकतो, त्यांचा नंबर राज्यमंत्री म्हणून लागू शकतो, अशा पद्धतीचं बोललं जात होतं किंवा अशी चर्चा होती. परंतु त्यांचाही नंबर devendrafadnaviसांनी लावला नाही. त्या पलीकडे जाऊन असंही सांगितलं जात होतं की राज्य मंत्रिमंडळामध्ये जे भारत काँग्रेस पक्षातून नव्यानेच भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांचा प्रवेश झालेला आहे किंवा भारतीय जनता पार्टीने मोठ्या आग्रहाने बसवराज पाटील मुरुमकर यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलेला आहे, त्यांना ज्येष्ठ म्हणून या सगळ्यांना बाजूला ठेवून राज्यमंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागेल आणि त्यानंतर विधान परिषदेवर घेतलं जाईल, अशा पद्धतीच्याही चर्चा लातूर जिल्ह्यामध्ये होत्या. परंतु devendrafadnaviसांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये या पाचही लोकांना संधी दिली नाही. ज्या पाच पैकी एकाला संधी देणं अत्यंत आवश्यक होतं पक्षाच्या बांधणीच्या दृष्टीने किंवा ज्या पद्धतीने लातूर, उस्मानाबाद, सोलापूर या पट्ट्यामध्ये या सगळ्या मंडळींचं अस्तित्व होतं ते विचारात घेता यांची वर्णी लागणं, या पाच पैकी एकाची वर्णी लागणं आवश्यक असताना सुद्धा devendrafadnaviसांनी ते नाकारली आणि या सगळ्याला बाजूला ठेवलं. तीच परिस्थिती शेजारच्या धाराशिव जिल्ह्याची. धाराशिव जिल्ह्यामध्ये आता महायुतीचे दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. तानाजी सावंत हे शिव एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते परांडा भूम या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. तानाजी सावंत यांना पद्धतशीरपणे एकनाथ शिंदे यांनीही बाजूला ठेवलं आणि भारतीय जनता पार्टीने राणा जगजितसिंग पाटील यांच्यासारखा अत्यंत मोठा मातब्बर आणि ज्येष्ठ आमदाराला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं नाही. त्यामुळं या दोन्हीही जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या या एकूण सगळ्या निर्णयाविषयी नापसंती व्यक्त करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत वाद आहेत, जसं की sambhajipatilnilangekar, abhimanyupawar आणि रमेश कराड या तिघांमध्ये एकमेकांचं जुळत नाही किंवा संभाजी पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू नये यासाठी abhimanyupawar यांनी प्रयत्न करायचे, abhimanyupawar यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू नये यासाठी संभाजी पाटील गटानं प्रयत्न करायचे, किंबहुना या दोघांनीही रमेश कराड यांची वर्णी लागू नये यासाठी प्रयत्न करायचे. या सगळ्या वादामध्ये एकालाही मंत्रीपद लातूर जिल्ह्यामध्ये मिळालं नाही. आणि अर्चना पाटील यांच्या नावाला ही एक धक्कादायक गोष्ट आहे की या सर्वांचा विरोध म्हणजे संभाजी पाटील यांचा, abhimanyupawar यांचा आणि रमेश कराड यांचा, या तिघांचा अर्चना पाटील चाकूरकर यांना विरोध. आणि या सगळ्यांचा परिस्थितीमध्ये सगळ्यांचीच मंत्रिपदं हुकलेली आहेत किंबहुना devendrafadnaviसांनी या सगळ्यांना बाजूला ठेवलेले आहे. आता एक मंत्रिपद केवळ महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये शिल्लक आहे आणि ते कोणाला मिळेल? महाराष्ट्रामध्ये अख्खा महाराष्ट्र पडलेला आहे. अजून बरीच मान्यवर या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्वतःची वर्णी लागावी यासाठी प्रयत्न करतायत, परंतु आता मोठं कठीण आहे. सांगितलं असं जातं किंवा नागपूरमध्ये अशी चर्चा होती की ही एक जागा जी शिल्लक आहे भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातली, त्या जागेवर भविष्यामध्ये बसवराज पाटील मुरुमकर यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. आणि त्याचं कारणही आहे की महाराष्ट्रामध्ये या तिघांनी मिळून म्हणजे आता जे बेचाळीसचं मंत्रिमंडळ झालेलं आहे या मंत्रिमंडळामध्ये एकही लिंगायत चेहरा या मंत्रिमंडळामध्ये नाही. एक कोटी लोक लोकसंख्या महाराष्ट्रात जवळपास आहे आणि हा संपूर्ण लिंगायत समाज भारतीय जनता पार्टीच्या बाजूला झुकलेला आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कौल देणारा हा समाज आहे. या समाजाला संधी मिळण्याची भविष्यामध्ये शक्यता आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की धनगर समाजाला भारतीय जनता पार्टीकडून या वेळी प्रतिनिधित्व मिळालं नाही, तेव्हा धनगर किंवा लिंगायत या दोघांपैकी एका व्यक्तीची निवड इथे होऊ शकते. आणि मग लिंगायत समाजाला जर भविष्यामध्ये ही अधिवेशन संपल्यानंतर जर संधी देण्याचा निर्णय झाला तर मग बसवराज पाटील मुरुमकर यांना संधी मिळू शकते. आणि बसवराज पाटील मुरुमकर यांच्या नावाला लातूर किंवा धाराशिव या दोन्ही जिल्ह्यातून कोणाचा फारसा विरोध असण्याचं कारण भविष्यामध्ये पुढे येणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण या दोन्ही जिल्ह्यामध्ये आहे. आणि दोन्ही जिल्ह्यांना व्यवस्थितपणे सांभाळू शकणारा किंवा दोन्ही जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टीचा बॅलन्स करू शकणारा किंवा दोन्ही जिल्ह्यातल्या महायुतीतल्या सर्व नेत्यांना कार्यकर्त्यांना व्यवस्थितपणे पुढे घेऊन जाणारा नेता म्हणून भविष्यामध्ये बसवराज पाटील मुरुमकर यांच्या नावाचे विचार होऊ शकतो असं सांगितलं जातं. या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरी संभाजी पाटील निलंगेकर आणि abhimanyupawar यांचा जो वाद आहे अंतर्गत, हा वाद विकोपाला गेलेला वाद आहे आणि हा वाद नव्याने महाराष्ट्राला सांगावायची आवश्यकता नाही.
अभिमन्यू पवारांचे सगळे समर्थक कार्यकर्ते किंवा संभाजी पाटील निलंगेकरांचे समर्थक कार्यकर्ते हे नेहमीच एकमेकांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतात किंवा एकमेकांची उंची कमी करण्याचा सातत्याने या दोघांचाही प्रयत्न असतो. अभिमन्यू पवार तर जाहीरपणे आपल्या भाषणातून असं दावा करतात की मला पाडण्याचा, मला पराभूत करण्याचा संभाजी पाटील निलंगेकर प्रयत्न करतात किंवा त्यांचे बंधू अरविंद भैया हे प्रयत्न करतात, असं जाहीरपणाने त्याने आपल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेमध्ये बोलून दाखवलेलं आहे. आता कोण खरं काय आहे, कोण कोणाचा पराभूत करण्याचा प्रयत्न करत आहे, कोण कोणाच्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथलं राजकारण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे, हा सगळा संशोधनाचा विषय आहे. अभिमन्यू पवारांनीही निलंगा मतदारसंघामध्ये जाऊन मधल्या काळामध्ये अनेक निवडणुका स्वतः लढवून स्वतःचे कार्यकर्ते त्यामध्ये घुसळून निलंगा तालुक्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न अभिमन्यू पवारांनीही केला होता. आणि हा प्रयत्न मग निलंगेकर परिवाराला किंवा संभाजी पाटील समर्थकांना आवडण्याचं काही कारण नव्हतं. त्यामुळे दोघांमध्ये एक प्रकारचा अंतर्गत वाद या दोन तालुक्यामध्ये आहे आणि या दोघांचा विरोध रमेश कराड यांनाही आहे. आता रमेश कराडांची संधी हुकलेली आहे. रमेश कराड ज्या ज्या समाजामधून येतात त्या समाजामध्ये ऑलरेडी पंकजाताई मुंडे यांना प्रतिनिधित्व भारतीय जनता पार्टीनं दिलेलं आहे. त्यामुळे आता रमेश कराडांची पुन्हा वर्णी लागण्याची शक्यता नाही. अभिमन्यू पवार आणि संभाजी पाटील निलंगेकर हे दोन मराठा चेहरे आहेत. एकूणच मंत्रिमंडळाची रचना पाहता या दोन मराठा चेहऱ्यापैकी एखाद्या मराठा चेहऱ्याला भविष्यामध्ये संधी मिळण्याची शक्यता आता कमी दिसते. त्यामुळं आता बसवराज पाटील मुरुमकर यांच्या नावाला अधिक पेस या परिस्थितीमध्ये दिसून येतोय. तरीसुद्धा नेमकं आता काय भविष्यामध्ये घडणार आहे ते आपण सर्वजण पाहणारच आहोत. आज इतकंच की लातूर आणि उस्मानाबाद या महत्वाच्या, लातूर आणि धाराशिव या दोन महत्वाच्या जिल्ह्याला एकही मंत्रीपद राज्याच्या मुख्यमंत्र्याने दिलेलं नाही. त्यामुळं या जिल्ह्यातली महायुती आणि या जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी पुरती अस्वस्थ झालेली आहे. या अस्वस्थपणाचे परिणाम उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात मोठ्या प्रमाणावर होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. पाहूया भविष्यामध्ये आणखीन काय घडतं, नेमकं देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यामध्ये नेमकं काय आहे ते आपण सर्वजण पाहणार आहोत. परंतु संभाजी पाटील निलंगेकर आणि अभिमन्यू पवार या दोघांच्या वादामध्ये दोघांचीही मंत्रिपदं हुकलेली आहेत. आज हे मात्र अगदी सूर्यप्रकाशा इतकं सत्य. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.